जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या भक्तांनो, या संसारसागरात माणसाला कधी सुख भेटतं तर कधी दुःखाच्या काळोख्या रात्रीचा सामना करावा लागतो. कधी मनाला हव्या त्या गोष्टी मिळतात तर कधी आयुष्य रिकामं वाटतं. पण लक्षात ठेवा, या जगात कायमस्वरूपी असं काही नाही. सुख आलं की त्यात अहंकार नको, दुःख आलं की त्यात नैराश्य नको. माणसाने आपलं आयुष्य नदीसारखं वाहत ठेवलं पाहिजे. नदी कधी दगडाला घाबरत नाही, कधी काठाला धरून थांबत नाही, ती सतत पुढे जाते, प्रवाह सुरू ठेवते. तसंच तुमचं जीवनही असावं. भक्तांनो, आजचा माझा संदेश हाच आहे. विश्वास ठेवा, धैर्य ठेवा आणि न थकता प्रयत्न करत राहा. कधीकधी तुम्हाला वाटेल, माझं नशीब माझ्या विरुद्ध आहे, माझ्या वाट्याला फक्त दुःखच आलं आहे. पण खरं सांगतो, हाच तो क्षण असतो जेव्हा देव तुमची परीक्षा घेत असतो. तुमचं धैर्य, तुमचा संयम आणि तुमचा विश्वास याचीच कसोटी घेतली जाते. लक्षात ठेवा, आकाश जरी काळं असलं तरी त्यामागे सूर्यासारखं तेज नेहमीच दडलेलं असतं. तुमचं दुःख जरी प्रचंड वाटलं तरी त्यामागे सुखाचं सोनं तयार असतं. फक्त तुम्हाला थोडं थांबावं लागतं, प्रयत्न करत राहावं लागतं. माझ्या लाडक्या भक्तांनो, जीवनात माणूस ज्या दिवशी स्वतःला हरवतो त्या दिवशीच त्याचा पराभव होतो. पण जो माणूस हजार वेळा पडूनही उभा राहतो तोच खरा जिंकतो. मी तुम्हाला सांगतो, कधीही हार मानू नका, कारण देव त्यालाच मदत करतो जो स्वतःला मदत करतो. जेव्हा संकट येतं तेव्हा घाबरू नका. तुमच्या अंतरंगात मीच बसलो आहे हे विसरू नका. फक्त माझं नाव घ्या, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, आणि पहा, तुमचं मन स्थिर होईल, धैर्य वाढेल आणि संकटाचं वादळ शांत होईल. लक्षात ठेवा, प्रत्येक दुःख तुमच्यासाठी एक शिकवण घेऊन येतं. प्रत्येक संकट तुम्हाला अधिक सामर्थ्यशाली बनवतं आणि प्रत्येक अपयश तुम्हाला यशाच्या जवळ नेऊन ठेवतं. माणसाने कधीही मला काही जमत नाही असं म्हणू नये. देवाने दिलेलं सामर्थ्य अमर्याद आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवायचा आहे. जगातले सर्व यशस्वी लोक एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवतात, ते कितीही वेळा अपयशी झाले तरी त्यांनी प्रयत्न थांबवले नाहीत, म्हणूनच ते यशस्वी झाले. तुम्हीही तसेच करा. प्रत्येक दिवस नवीन संधी आहे. काल जे झालं ते विसरा, आज नव्याने सुरू करा. कारण प्रत्येक सूर्योदय आपल्याला सांगतो, नवा दिवस, नवा आरंभ, नवा उत्साह. भक्तांनो, माणसाने मन नेहमी शांत ठेवायला शिकलं पाहिजे, कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हा योग्य निर्णय घेतला जातो. पण जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा चांगलं वाईट याचं भान राहत नाही. म्हणून रोज माझं नाव घ्या, ध्यान करा आणि मनाला स्थिर ठेवा. तुमचं कर्म नेहमी चांगलं ठेवा, कारण जगात काहीही लपून राहत नाही. आज तुम्ही जे कराल त्याचं फळ तुम्हाला उद्या नक्की मिळणारच आहे, मग ते चांगलं असो किंवा वाईट. म्हणून नेहमी चांगले कर्म करा. माझ्या लाडक्या भक्तांनो, तुम्हाला कधी एकटं वाटलं तर समजा मीच तुमच्याजवळ उभा आहे. तुम्हाला कधी दुर्बल वाटलं तर समजा माझं सामर्थ्य तुमच्या अंगात ओतलं जात आहे. तुम्हाला कधी वाटलं की आता पुढे मार्ग नाही तर लक्षात ठेवा, माझ्याकडे येणाऱ्याला आम्ही कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाही.
जगात कितीही मोह, कितीही आकर्षण, कितीही वादळं आली तरी माझ्यावरचा विश्वास कधी ढळू देऊ नका. कारण माझा प्रत्येक श्वास तुमच्यासाठी आहे, माझा प्रत्येक आशीर्वाद तुमच्यासाठी आहे आणि माझं प्रत्येक सामर्थ्य तुमच्या रक्षणासाठी आहे. लक्षात ठेवा, संसार हा फक्त एक प्रवास आहे. यात आलेल्या प्रत्येक सुखदुःखाला प्रवासी म्हणूनच पहा. ना सुखाला जास्त धरून ठेवा, ना दुःखाला जास्त जड करून घ्या. दोन्ही गोष्टी वेळ आल्यावर निघून जातात. म्हणून माझ्या लाडक्या भक्तांनो, सदैव आनंदात रहा, प्रयत्न करत रहा, धैर्य ठेवा आणि माझं नाव घ्या. मी कायम तुमच्यासोबत आहे, तुमचं रक्षण करतो आहे, तुमचं आयुष्य सुंदर बनवतो आहे. जय जय Swami Samarth. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Swami Samarth महाराजांच्या कृपेने तुमचं जीवन आनंदमय होवो. जय जय Swami Samarth.